खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पन्नास लाखाच्या लॉटरीचे अमिष दाखवून तरुणाला गंडा घालण्याचा प्रयत्न, चंदगड तालुक्यातील घटनेनं खळबळ. तुम्हाला पन्नास लाखाची लॉटरी लागल्याचं अमिष दाखवून चंदगड तालुक्यातील एका तरुणाची फसवणूक करण्यात आली आहे. त्याचे व्हॉट्सअप हॅक करून त्याचा गैरवापर केल्याचा प्रकार उघडकीस आला असून त्या तरुणानं पोलिसांशी संपर्क केलाय. मात्र सोशल मीडियाचा वापर करून असे फसवणुकीचे प्रकार वारंवार होत असून त्याबाबत सावधगिरी बाळगणं गरजेचं झालंय. सीमा भागातील एका गावातील तरुणास गुरुवारी रात्री अज्ञात नंबरवरून पन्नास लाखाची लॉटरी लागल्याचा संदेश आला. त्यानंतर त्यानं संबंधित संदेशावरील लिंक डाउनलोड केली. त्यावर त्वरित त्याला व्हॉट्सअप कॉल आला. त्यावरील त्याला कोण बनेगा करोडपतीचा सेटअप व पैशाचे बंडल दाखवण्यात आलं. त्या आमिषाला तो तरुण बळी पडून त्यानं आपल्या बँकेची सर्व माहिती त्यांना दिली. त्यानंतर संबंधितांनी त्याचा मोबाईल हॅक केला. त्यावरून आता त्या मुलाच्या संपर्कातील व्यक्तींना तसेच पैशाच्या आमिषाचे संदेश पाठवले जात आहेत. त्यावर आपली फसवणूक झाल्याचं समजताच त्यानं सायबर सेलशी संपर्क केला. त्यांनी मोबाईल बंद ठेवून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देऊ नका अशा सूचना केल्या आहेत. तरी तालुक्यातील इतर नागरिकांनी अशा फसव्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.